तर नमस्कार, मी वर्षा घेऊन आले नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नुकतेच 10वी आणि 12वीचे रिझल्ट लागले आहेत आणि सर्वांची लगबग सुरू झाली आहे की कोणत्या क्षेत्रात करिअर निवडावं आणि कोणतं क्षेत्र हे चांगलं राहील. तर करिअर कोणत्याही क्षेत्रात निवडा, पण करिअर निवडताना तीन गोष्टी लक्षात ठेवा. त्या तीन गोष्टी कोणकोणत्या आहेत त्या आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर करिअर निवडताना पहिली एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे की स्कोप नको कल निवडा. की बऱ्याचदा काय सांगितलं जातं की अमुक अमुक क्षेत्रामध्ये फार स्कोप आहे आणि ते क्षेत्र निवडा, परंतु जर तुमची त्यामध्ये जर आवडच नसेल, अभिरुचीच नसेल तुम्हाला, तर ते क्षेत्र निवडून पण तुमचा उपयोग होणार नाही. बऱ्याचदा काय होतं की मित्र किंवा मैत्रीण इंजिनिअरिंगला गेली, मग मी पण इंजिनिअरिंगला जाणार, मग पालकांचाही तोच अट्टहास असतो की अमुक अमुक यांचा मुलगा इंजिनिअरिंगला गेला, मग तू पण इंजिनिअरिंगचाच फॉर्म भर आणि त्या क्षेत्रातच करिअर कर. परंतु त्या मुलाचा किंवा मुलीचा जर त्यामध्ये त्या क्षेत्रात जर इंटरेस्टच नसेल तर ते नाईलाज असतो, मग ते जातात त्या क्षेत्रात आणि मग अशा एका वळणावरती जातात की ते तिथून पुढेही जाऊ शकत नाही आणि मागे येऊ शकत नाही. आणि मग फक्त पालकांनी ॲडमिशन घेऊन दिली, मग बळजबरीने मग ते अभ्यास करत राहतात आणि नंतर नोकरी पण जरी लागली तरी पण ते त्यात खुश नसतात. त्यांना वेगळंच करिअर करायचं असतं, परंतु पालकांच्या इच्छेखातर आणि नाईलाजास्तव मग त्यांनी ते क्षेत्र निवडलेलं असतं आणि मन मारून मग ते काम करत राहतात. तर असं करण्यापेक्षा आपण आपला ज्या क्षेत्राकडे कल आहे, आपल्याला ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे तर ते क्षेत्र. त्यानंतर 2 नंबरची टीप आहे ती म्हणजे की आपली क्षमता तपासा. बऱ्याचदा काय होतं की पालक मुलांवरती फक्त लादत राहतात की तू अमुक अमुक एक क्षेत्र निवड, मेडिकलला जा, इंजिनिअरिंगला जा, परंतु आपल्या पाल्याची क्षमता किती आहे हे आपण तपासत नाही किंवा स्वतः ते विद्यार्थी ते सुद्धा आपली क्षमता कधी तपासत नाहीत. आता एका सर्वेनुसार की असं सिद्ध झालेलं आहे की भारतात दरवर्षी 12 लाख मुलं इंजिनिअरिंग होऊन बाहेर पडतात आणि त्यातील फक्त 2 लाख मुलांनाच नोकरी मिळते. कॅम्पस इंटरव्ह्यू असतील किंवा इतर यांच्यातून फक्त 2 लाख मुलांना नोकरी मिळते आणि बाकीचे जे 10 लाख आहेत तर ते मग इतर कुठल्याही याच्यामध्ये नोकरी मिळवतात किंवा मग बऱ्याचदा घरीच बसलेले असतात. मग त्या 2 लाखांमध्ये आपण आहोत का किंवा आपलं पाल्य आहे का हे आपण तपासलं पाहिजे आणि हे सर्व आपली क्षमता आहे का हे बघूनच आपण ते करिअर निवडायचं. बऱ्याचदा काय होतं, पालकांची आर्थिक परिस्थिती नसते, परंतु अमुक अमुक हे सांगतात की इथं फार हे क्षेत्र निवडलं तर खूप प्रगती होईल, म्हणून मग ते त्या क्षेत्रामध्ये आपल्या पाल्याला पाठवतात, महागडे क्लासेस लावतात, परंतु त्या पाल्याची क्षमता नसते तेवढा अभ्यास करण्याची, त्याची ती ॲबिलिटी नसते आणि नाईलाजच तो मग लोन काढून आणि मग त्या मुलाला ॲडमिशन घेतली जाते, परंतु त्याचा पुढे फारसा उपयोग होत नाही. त्यामुळे नेहमी करिअर निवडताना पाल्याची क्षमता तपासा. आणि जर समजा आता तुम्ही तुमचं आवडीचं क्षेत्र निवडलं, आता एखाद्याला वाटलं की मला IAS व्हायचं, कलेक्टर व्हायचं आहे, ही फक्त त्याची आवड झाली, हे त्याने क्षेत्र निवडलं आहे स्पर्धा परीक्षांचं, परंतु त्याची क्षमता आहे का हे पण आपण त्याने स्वतः पण बघितलं पाहिजे की या स्पर्धेच्या युगामध्ये आपल्याला जर ते आपलं टार्गेट अचीव करायचे तर आपल्याला 7-7, 8-8 तास किमान रोज अभ्यास केला पाहिजे, तेवढी आपली क्षमता आहे का? आपलं मन जर चंचल असेल, आपण जर एकाच जागी एकाच ठिकाणी स्थिर राहू शकत नसू तर आपल्याकडून ते होणार आहे का हे पण आपण तपासलं पाहिजे. त्यामुळे आपली क्षमता आधी तपासा आणि मगच करिअर निवडा. तिसरी महत्त्वाची गोष्ट, खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे यशासाठी शॉर्टकट नको. तुम्ही करिअर कोणतंही निवडा, तुमच्या आवडीचं करिअर निवडलं, तुमची क्षमता पण आहे, परंतु यश हे शॉर्टकट मार्गाने कधीच मिळत नसतं हे लक्षात ठेवा. यश मिळवण्यासाठी जो तुम्हाला वेळ लागणार आहे, जो प्रोसेसिंग टाईम लागणार आहे तो लागणारच आहे. IAS जरी तुम्हाला व्हायचं असेल, स्पर्धा परीक्षांमध्ये जरी तुम्हाला करिअर करायचं असेल, पुढे प्रशासकीय सेवेत यायचं असेल तर त्यासाठी अभ्यासासाठी जो वेळ लागणार आहे तो लागणारच आहे. परीक्षेचं जे आहे तुमचं प्रिलियम, मेन्स, त्यानंतर इंटरव्ह्यू, यासाठी पण जो वेळ लागणार आहे तो लागणार आहे. कदाचित अपयश पण येऊ शकतं, परंतु परत पुढे आपण प्रयत्न करत राहणं हे गरजेचं आहे. त्यामुळे शॉर्टकट हा यशाला नाहीच आहे. यशासाठी एकच पर्याय आहे, तो म्हणजे अविरत कष्ट करत राहणं, प्रयत्न करत राहणं सातत्याने. जगातील जे पण श्रीमंत लोक आहेत, बिल गेट्स आहेत, अंबानी, ते काही एका रात्रीत श्रीमंत झालेले नाही आणि त्यांनी कुठलाही शॉर्टकट मार्ग अवलंबलेला नाही आहे. त्यामुळे एक आपण लक्षात ठेवायचं की जर कोणी आपल्याला आमिष दाखवत असेल, आता बरेचदा ऑनलाईन कोर्सेसमध्ये पण काही कमीत कमी वेळात झटपट श्रीमंत होण्याचा मार्ग आणि मग आमच्या कोर्सला ॲडमिशन घ्या आणि अमुक अमुक एवढे पैसे भरा, असं बऱ्याचदा तरुण मंडळी या भूलथापांना बळी पडतात आणि महागड्या कोर्सला ॲडमिशन घेतात. त्यांना वाटतं की शॉर्टकट नाही आपण जाऊ आणि सक्सेस होऊ, परंतु तसं काही नसतं. तिथे गेल्यानंतर त्यांना कळतं की आपली फसवणूक झालेली आहे, आपले पैसे पण वाया गेलेले आणि मग पैसे परत मागण्यासाठी सुद्धा मग त्यांना बळीचा बकरा बनवलं जातं की तुमचे पैसे जर परत पाहिजे असतील तर तुम्ही अजून 2 कॅन्डिडेट आम्हाला द्या आणि मग तुमचे पैसे, म्हणजे स्वतः तर बळीचा बकरा बनलेले आहेत परंतु अजून इतरांनाही त्यात आणा असं त्यांना त्यावेळेस सांगितलं जातं. तर कृपया यशासाठी कुठलाही शॉर्टकट नाही हे लक्षात ठेवा आणि अविरत प्रयत्न करत राहणं, कष्ट करत राहणं हाच यश मिळवण्याचा उत्तम मार्ग आहे. तर धन्यवाद. करिअर.